New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची परिवर्तन सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उदयसिंग पाटील, अजितमामा जाधव, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, इंदुराव शेळके, सागर चाळके, शशांक बावचकर, मलकारी लवटे, राहुल खंजिरे यांनी इचलकरंजीतील घराणेशाहीच्या राजकारणावर टीका करत मदन कारंडे यांना मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केलं. शिरोळ विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांनी मदन कारंडे हे तरुण, सज्जन, निष्कलंक, चांगलं काम करणारे व्यक्तिमत्व आहेत. नेहमीच सर्वसामान्यांना उपयोगी पडणारे, सर्वसामान्यांसाठी झटणाऱ्या कारंडे यांना मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केलं. बोरगावचे राष्ट्रवादीचे नेते उत्तम पाटील यांनी अभी नहीं तो कभी नहीं म्हणून इचलकरंजीत कारंडे यांना मोठ्या संख्येनं मतदान करून परिवर्तन घडवण्याचं आवाहन केलं. अवघ्या 3.5 मिनिटांच्या सभेत शरद पवार यांनी ही निवडणूक महाराष्ट्राचं भवितव्य घडवणारी आहे. माझा पावसाचा आणि जाहीर सभेचा काही संबंध नाही. महाराष्ट्रात अनेक वेळा मी बोलायला उभं राहिलो की पावसाला सुरुवात होते आणि निवडणुकीचा निकाल चांगला लागतो. त्यामुळं महाराष्ट्राचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा याचा निर्णय जनतेनं करायचा आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मताधिक्यानं विजयी करून परिवर्तन घडवाल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. इचलकरंजीत उमेदवार मदन कारंडे यांनी प्रचारादरम्यान मिळत असलेला प्रतिसाद आणि भर पावसात सभेला उपस्थित असलेला जनसमुदाय पाहून जनतेनंच आता परिवर्तन घडवण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे मला मतदान करून परिवर्तन घडवण्याची संधी देण्याचं आवाहन केलं. या सभेला आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार अशोक जांभळे, माजी आमदार राजीव आवळे, बादशाह बागवान यांच्यासह अन्य नागरिक उपस्थित होते.